हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे welcome to my channel Bhavna's Universe 24. तर इथे ना मी इडलीचं बॅटर बनवलं होतं आणि घटस्थापनेच्या आदल्या दिवशी संध्याकाळी म्हणजे 1 तारखेला मी इडली आणि डोसे वगैरे बनवायचं ठरलं होतं. तर मी याआधी एक व्हिडिओ शेअर केला होता, इडलीचं जे 3 in 1 pot होतं ते तुम्हाला दाखवलं होतं मी. तर त्यामध्येच मी हे ट्रायल म्हणून हे इडली वगैरे बनवायचं होतं. तर मी ना इथे त्या भांड्याच्या खाली एक कॉटनचा कपडा टाकून घेतला होता आणि इथे इडलीचा कुकर मी लावून घेतला.
जर हे असं पकड असं.
तर दोन्ही भांडे एकावर एक ठेवून घेतले आणि त्यानंतर ना इथे मस्त झाकण वगैरे लावून घेतलं. तर मी ह्या पद्धतीने इडली केली.
तर पाहू शकता तुम्ही इथे पुढे 8:30 वाजले आहे संध्याकाळचे आणि आजचा जो आपला ब्लॉग आहे ना तो नवरात्रीच्या आदल्या दिवशी म्हणजे बुधवारचा ब्लॉग आहे 1 तारखेचा.
कॉटनचं वगैरे कपडा टाकून खूप छान इडली बनली.
तर आहे ना इडलीचा आणि डोशाचा प्लॅन बनवला आहे. तर <clears throat> आपला जो साधा तवा आहे ना त्या साध्या तव्यावर पण डोसा आपण बनवू शकतो. साध्या तव्यावर सुद्धा डोसा एकदम छान प्रकारे बनवू शकतो. तर इथे तुम्ही पाहू शकता कुठं तुटला नाही आहे किंवा काही नाही, एकदम इझिली असा नॉनस्टिक पॅनसारखा एकदम तो म्हणजे काढता येतोय आणि एकदम सुंदर असा झाला आहे तो. तर काहीच नाही, या तव्याला आधी तेलानं ग्रीस करून घ्यायचं, त्यानंतर थोडंसं पाण्याचा शिपका मारून पुन्हा एकदा तेल लावायचं आणि त्यानंतर असा एक बेस बॅटर टाकून दिलं ना इडलीचं की या प्रकारे डोसा असा एकदम रेडी होतोय. आणि इकडे मी ना इडल्या लावल्यात. हा इडलीचा पॉट म्हणजे मी मागवला होता, म्हणजे इडलीचा कुकर, हे 3 in 1 cooker मी तुम्हाला दाखवला होता. तर असा प्रकारे कपडा टाकून त्यावर मी ना इडलीचं एक हे केलं आहे नव्या भांड्यामध्ये. तर इडली पण खूप छान झाली आहे आणि डोसा पण खूप सुंदर झाला आहे. बिना म्हणजे नॉनस्टिक तव्याची काही गरज नाही. या प्रकारे सुंदर एका लोखंडाच्या तव्यावर मस्तपैकी डोसा तयार झाला आहे. तर तुम्हाला परत एकदा दाखवते मी, एक डोसा बनवून दाखवते. थोडंसं तेल टाकून घ्यायचं.
आणि बारीक गॅसवर 2 मिनटं असं झाकण ठेवून द्यायचं मस्त. आणि इथं बटाट्याची चटणी पण बनवायची. मी बटाटे पाण्यामध्ये टाकलेत गार होण्यासाठी, म्हणजे बटाटे सालं पटकन निघतील त्यामुळे मी इथे बटाटे टाकलेत पाण्यात, गार पाण्यामध्ये. आणि इथे वरण पण म्हणजे डाळ पण मी शिजवून घेतलेली आहे. मला सांबार पण बनवायचा आहे. मी साध्या आपला जो कुपनचा तांदूळ असतो ना त्याच तांदळाची इडली बनवली होती. फक्त एक भांड्याला चिटकू नये किंवा आपल्याला चाकू वगैरे चमचा टाकून ते खरडावं लागतं आणि मग भांड्याला पण फार चरे पडतात खाली. तर इथे मी ना एका माझ्या पद्धतीने आयडिया लावली होती. आपण खाली कॉटनचा जर कपडा टाकला तर या प्रकारे अशी सुंदर पद्धतीने एकदम भारी आणि जाळीदार इडली निघते. तुम्ही पहा, कुठं तुटणार नाही किंवा काहीच नाही, एकदम भारी इडली निघते. तर सगळ्या इडल्या मी दोन्ही भांड्यामध्ये इडल्या याच प्रकारे लावून घेतल्या होत्या. कपडा टाकला होता खाली, म्हणजे त्या भांड्याला चरे पडायचं पण टेन्शन नको आपल्या लेडीजला. आणि इडली पण एकदम छान आणि 1-2 सेकंदात इडली आपल्याला अशी काढून हातात मस्त येते आणि एकदम गोल जाळीदार इडली झाली मस्त.